Hello everyone and most welcome to Roshniskitchen. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेले KothimbiricheMutkule. तर चला इथे लगेचच recipe ला सुरुवात करूया. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, एक चम्मच जिरे घेतले आहे आणि इथे लसूण घेतला आहे मी. इथे लसणाचा वापर आपल्याला भरपूर करायचा आहे आणि या सगळ्यांना आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून त्याचा एक ठेचा करून घ्यायचा आहे. म्हणजे मिक्सर जारमध्ये टाकून आपल्याला हे बारीक वाटण्याचं करून घ्यायचं आहे. इथे लसूणचा वापर भरपूर करायचा आहे. लसणाची टेस्ट म्हणजे इथे फारच छान लागते, तर इथे लसूण आपल्याला भरपूर वापरायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे सगळं आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर ही recipe बनवायला जास्त काहीच वेळ लागत नाही, अगदी झटपट बनते ही recipe. तर बघू शकता तुम्ही इथे माझं दळून रेडी आहे आणि यातला अर्धं वाटण आपल्याला त्याचा रस्सा बनवासाठी लागणार आहे आणि अर्धा आपल्याला इथे कोथिंबीरमध्ये टाकायला लागणार आहे. तर इथे मी कोथिंबीर इथं बारीक चिरून घेतली आहे. तर आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाहेर पावसाचं वातावरण आहे त्यामुळे या कोथिंबीरीला खूप माती लागलेली असते, त्यामुळे इथे कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने इथे मी स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतली आहे. तर आपण इथे तिची कणिक भिजवून घेऊ. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मी इथे बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि एक चार ते पाच चम्मच किंवा अर्धी वाटी इथे बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे सगळे पीठ एकत्र करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यात जे काही गठोळे असतील ते निघून जातील आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे वरतून एक एक इन्ग्रेडियंट ॲड करायचा आहे. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. तर सुरुवातीला मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरं टाकलं आहे मी याच्यावरतून. आता इथे मी थोडासा ओवा घेणार आहे आणि तो हातावर आपल्याला असा क्रश करून याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चम्मच ओवा वापरला आहे. आणि जे आपण मिक्स केलेलं होतं म्हणजे जो ठेचा आपण बनवला होता तो आपल्याला अर्धा याच्यात टाकायचा आहे आणि अर्धा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. म्हणजे जो आपण सूप बनवणार आहे, म्हणजे जो रस्सा बनवणार आहे त्यासाठी आपल्याला अर्धा लागणार. हे बघा इथे मी अर्धा बाजूला काढून ठेवला आहे, जेवढा इथे लागला तेवढाच मी इथे घेतला आहे. वरतून एक चम्मच तेल ॲड केलं आहे. इथं तेल ऑप्शनल आहे. तर आता सुरुवातीला हे सगळं व्यवस्थित मी ड्राय जेवढे इन्ग्रेडियंट्स आहेत तेवढे मिक्स करून घेते आहे आणि त्यावरतून आता स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आपल्याला सगळी टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. चपात्यांचं पीठ राहतं आपल्याला तसं नाही मळायचं, त्याच्यापेक्षाही आपल्याला इथे घट्ट पीठ मळायचं आहे. पुऱ्यांचं पीठ असतं त्याप्रमाणे, त्याच्यापेक्षाही अजून घट्ट. तर इथे बाहेर सध्या पावसाचं क्लायमेट आहे, मस्त गरमागरम हे mutkule खायला फारच चविष्ट लागतात.
तर आता इथून थोडं थोडं पाण्याचा वापर मी करणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. इथे मला फक्त अर्ध्या ग्लासलाही कमी इथे पाणी मला लागलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवते तर असं आपल्याला घट्ट कणिक इथे मळून घ्यायची आहे. इथे कणिक मळून माझी रेडी आहे. तर इथे मी लगेच त्याचा जे त्याचा रस्सा असतो म्हणजे जो सूप असतो तो बनवायला इथे घेते आहे. तिथे कढई ठेवली आहे मी गॅसवर तापायला. त्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलं आहे, एक चम्मच जिरे टाकले आहे. जिरे व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचे आहे. आणि त्याच्यावरतून लगेच आपण जो ठेचा आपला अर्धा उरलेला होता तो बनवून घ्यायचा आहे, तो आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि तो ठेचा आपल्याला या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. बाहेर पण मस्त पाऊस चालू आहे आणि हे गरमागरम mutkule खायला तर एकदमच टेस्टी लागणार आहे. तर नक्की recipe ट्राय करून बघा तुम्ही. इथं वरतून मी थोडंसं हिंग पण टाकलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्या मी इथं माझी व्हिडिओ थोडीशी स्किप झाली त्यामुळे सांगते, इथे मी फक्त अर्धा चमच हळद ॲड केली आणि या ग्लासप्रमाणे दोन ग्लास मी इथे पाणी ॲड केलं आहे. तर ह्या पाण्याला आपल्याला एकदम छान उकळी येऊ द्यायची आहे. तर तोपर्यंत आपण इथे mutkule करायला घेऊया. तर mutkule करायला हे फार जे अगदीच बिगिनर्स असतील त्यांच्यासाठी ही प्रोसेस सांगते मी सुरुवातीला. एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे, त्याला कोरडं पीठ लावून असं हाताने आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही ताटावर पण करू शकता किंवा पोळपाटवर पण करू शकता, किंवा मी तर हा आपला कटिंग पॅड आहे त्याच्यावरच करायला घेते. तर एक पाय बघू बघू शकता तुम्ही, अगदी एका मिनिटातच आपला एक मुटकुळा बनवून रेडी आहे. फक्त त्याला पीठ लावून रोल करून घेतला, ही एक प्रोसेस. इथे सेकंड प्रोसेस मी सांगते आहे, म्हणजे जे बिगिनर्स आहे ते सुद्धा हे आप लगेचच करू शकता. तिथे थोडासा मोठा गोळा मी घेतला आहे, त्याला कोरडं पीठ लावून घेतलं आहे आणि असं मी इथे त्याचा एक मोठा रोल करून घेणार आहे. तर भरपूर जणांना बघा अगदी असे बारीक mutkule आवडतात, काही जणांना असे जाड आवडतात. मला बारीकच आवडतात त्यामुळे मी ते बारीक केले आहे. सेकंड प्रोसेसमध्ये असे मोठा गोळा घेऊन त्याला मी असं रोल करून घेतलं आणि एका त्याचे मी दोन तुकडे करून घेतले. तर तुम्ही असं पण करू शकता का एक मोठाच रोल करून त्याचे दोन तीन तुकडे करून घेऊ शकता, म्हणजे पटकन व्हावी ही प्रोसेस. आणि ज्यांना अगदीच सवय तर एक मेन टिप मी सांगते का इथे पीठ नाही न लावता जरी तुम्ही इथे रोल केलं तरी तो रोल होतो व्यवस्थित, काही जास्त चिटकत नाही हाताला, काहीच नाही. इथं तेलसुद्धा मी लावलेलं नाही आहे हातांना, डायरेक्ट रोल करायला इथे मी घेतलं आहे. आणि मला असे बारीकच mutkule आवडतात, तर तुम्हाला जसे आवडतात तुम्ही त्या शेपचे थोडे जाड बारीक करू शकता तिथे. तर मी इथे बिना पीठ लावायचं, बिना तेल लावायचं, हातानेच इथं एक रोल करून घेतला आहे मोठा आणि त्याचे मी दोन तुकडे करून घेतले आहे.
तर अशा प्रकारे माझे सगळे mutkule इथे रेडी झाले आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि इथे पाण्याला देखील एकदम छान उकळ आली आहे. आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला सगळी ही फुल गॅसवरच करायची आहे. तो उक पाणी जेव्हा उकळी येईल तेव्हाच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि मिठाचा अंदाज लक्षात राहू द्या, आपण मुटकुळ्यांमध्ये पण मीठ टाकलं आहे आणि या रस्स्यामध्ये पण. आणि या रस्स्यामध्ये मी वरतून एक चम्मच शेंगदाण्याचं कूट ॲड केला आहे. हा टोटली ऑप्शनल आहे, बट टाकला तर छान चव लागते. तर ही प्रोसेस आपल्याला फुल गॅसवर करायची आहे. उकळत्या पाण्यातच आपल्याला सगळे mutkule इथे सोडून घ्यायचे आहे. तर एक एक करून मी सगळे mutkule टाकते. आणि हा सूप नुसता प्यायला देखील फार टेस्टी लागतो. मला तर नुसता सूप देखील याचा खूप आवडतो. तर इथे गॅस मी फुलच ठेवलेला आहे, अजून पण सगळे mutkule टाकले आहेत. तर अजून पण इथे गॅस मी फुल ठेवला आहे. आणि वरतून झाकण ठेवल्यानंतर एक दोन मिनटानंतर आपल्याला गॅस इथे मीडियम फ्लेमवर करायचा आहे. आणि आता इथून पुढची प्रोसेस मीडियम फ्लेमवरच आपल्याला ठेवायची आहे. वरतून झाकण ठेवलं होतं मी, दहा मिनटानंतर काढू शकता. काढले मी तर तुम्ही इथे बघू शकता किती छान आपले mutkule रेडी आहे. आणि इथं थोडंसं सूप प्यायचा होता गरमागरम, म्हणून मी इथे थोडंसं सूप साईडला काढून घेतला होता मध्ये. त्यामुळे इथे तुम्हाला सूप कमी वाटत असेल, बट इथे कमी नव्हता, बरोबर होता. तर कशी वाटली व्हिडिओ मला नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.